मी कल्याणी दीक्षित. बुलेटिनच्या सुरुवातीला या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा शरद पवार गटानं फेटाळून लावली आहे. पवारांच्या पुण्यातल्या निवासस्थानी आमदार खासदारांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. शरद पवारांकडून नवीन राजकीय पर्यायांची चाचपणी सुरू असल्याची चर्चा होती. या बैठकीला शरद पवार गटाचे सर्व आमदार खासदार उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार यांची ही पहिलीच बैठक आहे. मात्र पवार गटानं विलिनीकरणाची चर्चा पूर्णपणे फेटाळून लावली आहे.
मला कुठला राष्ट्रवादी म्हणजे आता दोन आहेत ना? शरद, अच्छा, मला काही यातली माहिती नाही.
या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रानं स्वीकारलेला आहे. वर्षानुवर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून मतदान केलेलं आहे. सत्तेची जी चावी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात दिली, त्यामुळे अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. यामध्ये कुठेही सामील होण्यास, काँग्रेसमध्ये पक्षात सामील होण्याचा अशी कोणतीही चर्चा नाही झाली.
हे बघा, भाजप काही लेवलला जाऊ शकतं, पण अजून पण मराठी मीडियावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. कुठेही IQ बाबतीतवर माहिती होत नाही, त्यामुळे कृपा करून ही जी IQ माहिती आहे त्याच्यावर आपण बातमी करत आहात ती कुठेतरी थांबवावी.
तिकडे अमोल मिटकरी यांनी विलिनीकरणाच्या चर्चेवरून शरद पवार गटाला सल्ला दिला. विलिनीकरणाचा उत्तम पर्याय म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वात सर्वांनी एकत्र यावं असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. तर काँग्रेसचे अनेक आमदार राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचा दावा देखील मिटकरींनी केला.
की अजूनही वेळ गेलेला नाही. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज काम करतो आहे. अनेक काँग्रेसचे आमदार सुद्धा या वाटेवर आहेत. जितेंद्र आव्हाड सारख्या लोकांमुळं तिकडची लोकं कंटाळलेली आहेत, त्यांना त्यांचं राजकीय भविष्य दिसत नाही. त्यामुळे विलिनीकरणाचा जर उत्तम पर्याय असेल, करायचाच असेल विलीन, तर आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वात सर्वांनी एकत्र यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा.